शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर प्रफुल्ल गाडगे, कृषी जीवरसायन तज्ज्ञ, बायमी टेक्नॉलॉजीज प्रायव्हेट लिमिटेड, अहमदनगर. आपण White Gold Trust सेवाभावी संस्थेसोबत एक नवीन उपक्रम घेत आहोत, तो म्हणजे मातीतील जीवाणूंची उपयुक्तता आणि त्याचा वापर. का गरजेचे आहेत जीवाणू? जर आपण पाहिलं तर पूर्वी जेव्हा आपण शेतीमध्ये निविष्ठा वापरत होतो, खतं वापरत होतो, एखाद दुसऱ्या खतांच्या गोण्या आणि एखाद दुसऱ्या कीड नियंत्रणासाठी फवारे घेतले तरीसुद्धा आपलं पीक अतिशय व्यवस्थित यायचं. परंतु आता पारंपरिक खतांसोबत वॉटर सोल्युबल्स असतील, टॉनिक्स असतील, ज्याला आपण बायोस्टिम्युलंट्स म्हणतो, पी जी आर असतील किंवा रोग आणि किडींच्या नियंत्रणासाठी सातत्याने फवारणी करूनसुद्धा आपला खर्च वाढतोय, उत्पन्न वाढलंय, परंतु उत्पन्नाचा खर्च पण वाढलाय, खतांची उपयुक्तता कमी झाली आहे, कीटकनाशकांची परिणामकारकता कमी झाली आहे. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या कशामुळे झाल्या? तर त्याच्यासाठी गरजेचा होता मातीचा जिवंतपणा. हरितक्रांतीमध्ये आपल्याला सांगण्यात आलं की निविष्ठांचा वापर करावा, आपण त्या केल्या, परंतु योग्य प्रकारे त्याचा वापर न झाल्यामुळे किंवा अतिरेकी प्रमाणामध्ये या निविष्ठांचा वापर झाल्यामुळे किंवा शिफारसीनुसार या गोष्टींचा वापर न झाल्यामुळे त्याचे दुष्परिणाम आपल्या मातीवरती झाले. मातीचा पोत घसरला, मातीचा कस कमी झाला आणि याला जबाबदार असणारे सगळ्यात महत्त्वाचे घटक म्हणजे सूक्ष्म जीवाणू, जीवाणू आणि बुरशी, की जी आपल्या पिकाला मातीतील अन्नद्रव्याची उपलब्धता करून देतात, पिकांच्या वाढीस मदत करतात, रोगकारक घटकांपासून पिकाचे संरक्षण करतात, वातावरणातील बदलांपासून पिकाचे संरक्षण करतात. असे जीवाणू म्हणजे मातीचा जिवंतपणा हा कमी झाला आणि जर मातीचा जिवंतपणा कमी झाला तर खतांची फर्टिलायझर यूज इफिशियन्सी म्हणजेच परिणामकारकता कमी झाली. खतांची परिणामकारकता कमी झाली, कीड आणि रोगांना प्रतिबंध कमी झाला आणि मग कीड आणि रोगांचं प्रमाण वाढलं. तर मग मित्रांनो, येणाऱ्या सेशन्समध्ये आपण माहिती पाहणार आहोत शेतीमध्ये कुठले जीवाणू, जीवाणूजन्य खतं, जैविक कीटकनाशकं, जैविक बुरशीनाशकं यांचा आपण प्रभावीपणे वापर करू शकतो, आपला खर्च आटोक्यात ठेवू शकतो, मातीचा जिवंतपणा परत आणू शकतो आणि उत्पन्न वाढवून उत्पादनाचा खर्च आपण कसा कमी करू शकतो याची माहिती आपण येणाऱ्या सेशन्समध्ये बघणार आहोत. धन्यवाद.